महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा.
मी हरीश आरेकर, जिओक्रिट construction. आम्ही गेल्या 7 वर्षापासून इंडोस्पार्क construction सर्व्हिसेससोबत काम करत आहोत. आम्ही त्यांच्या सेवा आणि उत्पादनाचा वापर करतो. महाराष्ट्र दिनाच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा.
नमस्कार, मी नरेंद्र जाधव, प्रोप्रायटर, स्पेसिकेम construction केमिकल, मिरज. आम्ही गेली 7 वर्ष सातत्यानं इंडोस्पार्क यांचे प्रोडक्ट्स व सर्व्हिसेस वापरतो आणि त्यांचा आम्हाला खूप खूप सपोर्ट आहे. आणि कामगार दिनाच्या व महाराष्ट्र दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी परमेश्वर डोणगावे, गगन प्रॉपर्टीज, पुणे. मी गेली 7-8 वर्ष इंडोस्पार्कसोबत काम करत आहे. त्यांचे construction प्रॉडक्ट, त्यांची सर्व्हिस खूपच चांगली आहे. कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना.
My name is Sachin Shah. I am working in a Brahma Corp Limited as a Assistant General Manager in Quality Department. We have a good relationship with ICFS. Wish you all a very happy Labor and Maharashtra Day from Brahma Corp and ICFS.
मित्रांनो नमस्कार, मी सुधाकर तोडकर, सुशितो एंटरप्राइजेस. इंडोस्पार्क यांच्याबरोबर गेली 7 वर्ष आम्ही कार्यरत आहोत आणि त्यांचं ICFS याप्रमाणे जे वेगवेगळे प्रोडक्ट्स आहेत ते सर्व प्रोडक्ट्स आम्ही आमच्या कस्टमरना विकतोय. अतिशय चांगल्या क्वालिटीचे प्रोडक्ट्स आहेत, रिपीटेड ऑर्डर्स आहेत आणि याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो आणि आपणा सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देतो.
Hi, I am Indrajit Phalke. We are Formtech Infra Private Limited. We are into architectural engineering, facade engineering and contracting. We have good relationship with ICFS. We wish you all a very happy Maharashtra Day and a very happy Labour's Day from Formtech team and ICFS team. Thank you.